तू तीच आहेस भाग सत्तेचाळीस. गुड मॉर्निंग जान. सकाळी भार्गवला जाग आली. इशिका त्याच्या मिठीत शांत झोपलेली होती. झोपेतसुद्धा तिच्या चेहऱ्यावर स्माईल होती. त्याने हळूच तिला बाजूला केलं आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवून उठून बाहेर निघून गेला. इशिका कूस बदलून परत झोपून गेली. हॅलो. त्याने कोणाला तरी कॉल केला. ओके. समोरचा व्यक्ती काहीतरी बोलला आणि भार्गवच्या चेहऱ्यावर स्माईल आली. वीर प्रताप सिंग. तो गालात हसला. मिस्टर बीबी. अचानक इशिकाचा आवाज आला तसा तो मागे फिरला. Good morning. ती त्याच्याजवळ येऊन त्याच्या गळ्यात हात टाकून म्हणाली. तितक्यात तिचं लक्ष त्याच्या मागे गेलं आणि तिचा चेहरा उजळला. सकाळी सकाळी इंद्रधनुष्य तिला दिसलं. दोन डोंगरांच्या मधोमध ते निघालेलं होतं. वाव. तिने त्याला बाजूला केलं आणि ते इंद्रधनुष्य बघायला लागली. इतका सुंदर नजारा तिने याआधी कधी बघितला नव्हता. मिस्टर बीबी, रेनबो. तिने तिकडे हात दाखवला तसं त्याचं लक्ष गेलं. किती सुंदर आहे. ती म्हणाली तसं त्याने तिला पाठीमागून मिठी मारली. तुझ्यापेक्षा जास्त नाही. तो तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला तशी ती हसली. इशिका आणि भार्गव शांतपणे समोरचा नजारा बघत होते. इशिकाला तर किती नजरेत भरावा असं झालं होतं. तिथे येऊन ती खूप खुश झाली होती. तितक्यात काही गाड्यांचा आवाज आला. मिस्टर बीबी, तुम्हाला गाड्यांचा आवाज येत आहे का? तिने विचारलं. इथे रोज सकाळी बाईक रायडर राईड करत असतात. ते इथून दूर आहेत, पण सकाळच्या शांत वातावरणामुळे आवाज सगळीकडे घुमत आहे. तो म्हणाला तशी ती आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघायला लागली. आपण पण राईड करायची का? ती म्हणाली तसा तो तिच्याकडे बघायला लागला. प्लीज. ती त्याचा टी शर्ट ओढत म्हणाली. ओके. तो म्हणाला. त्याची परमिशन मिळताच तिने त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि लगेच बाजूला झाली. मिस्टर बीबी, रेडी? काही वेळात इशिकाने डोक्यात हेल्मेट घातलं. ब्लॅक कलरचा टी शर्ट, वरतून लेदर जॅकेट, ब्लॅक कलरची पॅन्ट ब्लॅक कलरची pant, chest protector, elbow guards, gloves, knee guard, shoes अशा सगळ्या पेहराव्यात इशिका मॅडम रेडी होत्या. तसाच ब्ल्यू कलरच्या पेहराव्यात आपले मिस्टर बीबी पण रेडी होते. भार्गवने तिला अंगठा दाखवला तसं दोघांनी एक साथ बाईक चालू केल्या. एक नजर दोघांनी एकमेकांकडे बघितलं आणि दुसऱ्या क्षणी बाईक धूळ उडवत निघाल्या.
इशिका कमी नव्हती. ती इतक्या सफाईदारपणे बाईक चालवत होती. भार्गव आणि ती सोबतच होती. पण नंतर भार्गवने स्पीड वाढवला आणि तिच्या पुढे गेला. तसा तिने स्पीड वाढवला. दोघांच्या बाईक जबरदस्त स्पीडने पळत होत्या. भार्गवला इशिकाचं खूप कौतुक वाटत होतं. आज नव्याने तिच्यामधला अनोखा गुण त्याच्यासमोर आला होता. इशिकाने भार्गवचा स्पीड मॅच केला आणि त्याच्याजवळ आल्यानंतर त्याला डोळा मारला. तशी त्याची विकेट पडली आणि त्याच्या गाडीचा स्पीड थोडा कमी झाला. याचाच फायदा घेऊन इशिका भरकन पुढे निघून गेली. जवळपास एक तास ते रायडिंग करत होते. भार्गवने जाणून बुजून गाडीचा वेग कमी केला आणि इशिकाला जिंकू दिलं. इशिकाने बाईक थांबवली. त्यानंतर दोन तीन सेकंदात भार्गव थांबला. तिने एक भुवई उंचावून त्याच्याकडे बघितलं. मला कमी समजण्याची चूक करू नका मिस्टर बीबी, ती हेल्मेट उतरवत म्हणाली. केसांना झटका दिला तसा तो गालात हसला. मी तुला कधी कमी समजलंच नाही, तो हेल्मेट काढत म्हणाला. इशिका तिच्या बाईकवरून उतरली आणि त्याच्या बाईकवर पुढे त्याच्याकडे चेहरा करून बसली. मिस्टर बीबी, तुम्ही जाणून बुजून हरलात ना? ती म्हणाली. हम्म, मला तुझ्यासमोर नेहमी हरायचंच आहे, तो तिच्या नाकाला नाक घासत म्हणाला. पण मला नेहमी तुम्हाला जिंकताना बघायचं आहे, ती त्याच्या कपाळाला कपाळ लावून म्हणाली. तसं त्याने तिला जवळ ओढून घेतलं आणि तिच्या नाजूक ओठांना आपल्या ताब्यात घेतलं. दोघं एकमेकांना किस करण्यात गुंतले. संध्याकाळी कीर्तीचं कॉलेज सुटलं. आज तिला घ्यायला आरव आला होता. खूप दिवसापासून त्याला तिच्यासाठी वेळ मिळत नव्हता. पण आज जरा वेळ मिळाला म्हणून तो लगेच तिला स्वतः घ्यायला गेला आणि ड्रायव्हरला येऊ नको म्हणून सांगितलं. कीर्तीला हे माहीत नव्हतं. ती तिच्या फ्रेंडसोबत बाहेर येत होती. तितक्यात एक मुलगा तिच्याकडे आला. कीर्ती, ऑल the best. तूच विनर होणार यात शंका नाही, तो म्हणाला तशी ती हसली. Thank you so much, ती म्हणाली. दोघं तिथे बोलत उभे राहिली. कीर्ती त्याच्यासोबतच खूप हसून बोलत होती. तो मुलगाही तिच्यासोबत हसून बोलत होता आणि इकडे आरवच्या कपाळावर आठ्या पडत होत्या. जरा जास्तच हसू येतंय, त्या मुलाचं हसणं बघून तो म्हणाला आणि गाडीच्या खाली उतरला आणि त्यांच्याकडे गेला. आरव शेजारी येऊन उभा राहिला तेव्हा कीर्तीचं त्याच्याकडे लक्ष गेलं. त्याला बघितल्यावर तिला खूप आनंद झाला. तिच्यासोबत बोलणारा मुलगा सुद्धा आरवकडे बघायला लागला. आसपासच्या मुली तर टक लावून त्याला बघत होत्या.
इतका हँडसम मुलगा आणि त्यांच्या कॉलेजमध्ये? एकमेकींना ढकलून त्या आरवला बघत होत्या. आरव सर, तुम्ही इथे? तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. आज ऑफिसचं काम लवकर आवरलं म्हणून तुला घ्यायला आलो. चलायचं? त्याने तिचा हात हातात घेतला आणि इकडे त्याला बघणाऱ्या मुलींचा चेहरा पडला. तो आधीच कोणाचा तरी आहे म्हणून त्या आपल्या मार्गाने गेल्या. कीर्ती, हे कोण? त्या मुलाला प्रश्न पडला. हॅलो, मी आरव सहस्त्रबुद्धे, कीर्तीचा होणारा हजबंड. आरवने त्याची ओळख अशी करून दिली की तो मुलगा चाट पडला. तुझं नाव काय आहे? आरवने विचारलं. मी विनोद. त्याने नाव सांगितलं तसा आरव गालात हसला. तरीच तू एवढा हसतो आणि दुसऱ्यांना हसवतो, आरव म्हणाला, पण त्याला काही कळालं नाही. कीर्ती, तुला याच्याकडे काही काम आहे का? आरव म्हणाला. नाही, बस असंच बोलत होतो, ती हसत म्हणाली. मग इथून पुढे काम असेल तर बोलत जा. आणि तू विनोद जरा कमी करत जा, स्टडीकडे जास्त लक्ष दे, आरव त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला. आरव सर, निघायचं? तिला आरवचं बोलणं लक्षात आलं. यस जान, तो तिचा हात घट्ट पकडत म्हणाला आणि तिला तिथून घेऊन निघाला. आरव सर, तुम्ही विनोदसोबत असं का बोलत होतात? तिने गाडीत बसल्यानंतर त्याला विचारलं. विनोद, किती फनी नाव आहे त्याचं. तो परत हसायला लागला तसे तिने डोळे फिरवले. खूप चांगला मुलगा आहे. तो फक्त माझ्याशी बोलायला आला होता. आणि तुम्ही त्याच्यासोबत असं का बोललात? ती गाल फुगवून म्हणाली. तशा आरवच्या दोन्ही भुवया वरती गेल्या. मला तो मुलगा अजिबात आवडला नाही म्हणून मी त्याच्यासोबत असं बोललो. खरं तर आरव जेलेस फील करत होता. तो मुलगाही दिसायला काही कमी नव्हता. त्यात आवडण्यासारखं काय आहे? तो फक्त स्टडीबद्दल माझ्याशी बोलत होता, ती म्हणाली. तो जर स्टडीबद्दल तुझ्याशी बोलत होता तर इतकं हसायची काय गरज होती? तुमचे प्रोफेसर आज काही फनी दिसत होते का? का त्यांनी काही जोक सांगितला होता? तो थोडा गुस्सातच म्हणाला. कीर्तीने तर डोक्यावरच हात मारला. आरव सर, ती वैतागून म्हणाली. हं, काय? तो तिच्याकडे बघून म्हणाला. त्याचा चिडका चेहरा बघून तिला हसू फुटलं. तिने त्याच्या गालावर ओठ टेकवले. तुम्ही खूप क्यूट आहात, ती म्हणाली. I know, तो तिला एका हाताने जवळ घेत म्हणाला.
आरव आणि कीर्ती घरी आले. आरवला एक कॉल करायचा होता म्हणून तो लगेच त्याच्या रूममध्ये निघून गेला. कीर्ती अबोली आणि प्रियाजवळ बसली आणि आज कॉलेजमध्ये काय काय झालं ते सगळं सांगत होती. त्यात तिने आरव आणि विनोदचं सांगितलं तसं त्या दोघी खूप हसायला लागल्या. अगं तरी नशीब तुला कॉलेजला जाऊन देत आहे. मिस्टर सहस्त्रबुद्धे सॉरी मिस्टर सहस्त्रबुद्धेंनी तर मला घरी स्टडी करायला लावला होता आणि एक्झामपुरताच फक्त कॉलेजला न्यायचे, अबोली हसत म्हणाली. मलाही तीच भीती आहे. अजून एकदा जरी मी त्या मुलाशी बोलताना यांना दिसले तर माझा स्टडी घरूनच होईल. ती डोक्यावर हात ठेवून म्हणाली तशा या दोघी अजून जास्त हसायला लागल्या. हॅलो, काही इन इन्फॉर्मेशन मिळाली की नाही? भार्गवने आरवला विचारलं. इन्फॉर्मेशन तर मिळाली आहे, पण कीर्तीच्या वडिलांपर्यंत पोहोचणं थोडं रिस्की आहे. त्यामुळे फक्त वाट बघायची आहे आणि चांगला चान्स मिळताच तिच्या वडिलांना सोडवायचं आहे, आरव म्हणाला. आरव, काही मा मदत लागली तर मला सांग. मी एनी टाईम तुझ्यासोबत आहे, भार्गव म्हणाला. I know. बरं, तुझा वीर प्रताप सिंग कुठपर्यंत आला आहे? तो तुझ्या घरावर हल्ला करायच्या आधीच तू त्याला उडव आणि हे काम लवकरात लवकर करा. कृतिका इतकीही महत्त्वाची नाही आहे जितका वीर प्रताप सिंग आहे. कृतिकाच्या नावावर जोपर्यंत प्रॉपर्टी होत नाही तोपर्यंत ती कीर्तीच्या वडिलांना काही करणार नाही. पण वीर प्रताप सिंगचं तसं नाही आहे. तो कधीही कुठूनही तुमच्यावर हल्ला करू शकतो. त्यामुळे तुम्ही त्याच्या घरात घुसा. आरव भार्गव आणि आरव भार्गव आणि आरव दोघे एकमेकांपासून एकही गोष्ट लपवत नव्हते. त्यांना एकमेकांबद्दल सगळी माहिती होती. डॅड आणि माझाही तोच विचार आहे. तो आपल्या घरात घुसायच्या आधी आपण त्याच्या घरात घुसायचं. त्यासाठी पूर्ण टीम रेडी आहे, भार्गवने सांगितलं. मग कधी हल्ला करायचा? मी पण येतो. खूप दिवस झाले कधी कोणाला उडवलं नाही. आरवही कमी नव्हता आणि त्याच्यामधले हे गुण काही जणांनाच माहीत होते. आरव भार्गवपेक्षा डेंजर होता. फक्त तो दिसून येत नव्हता. भार्गवला त्याने बॉक्सिंगमध्ये दोनदा हरवलं होतं. भार्गवला त्याची ताकद माहीत होती. तुमच्या पोटात वाढणारा कोणी साधारण नाहीये. या वीर प्रताप सिंगचा वंशज आहे. आमच्यानंतर या गादीचा वारसदार आहे.
आम्हाला काही झालं तर आमचा मुलगा हा बदला घेईल, वीर प्रताप सिंग कुमुदिनीच्या पोटावर हात फिरवत म्हणाला. ती आठ महिन्यांची गरोदर होती. तुमचा हा बदल्याचा खेळ तुमच्यापर्यंतच राहू द्या. यामध्ये माझ्या पोटातल्या बाळाचा काहीही संबंध नाही. मी त्याला तुमच्यासारखं नाही होऊ देणार, कुमुदिनी रागात म्हणाली. वीर प्रताप सिंगला तिचा भयंकर राग आला, पण तिच्या पोटातल्या बाळामुळे त्याने तिला सोडलं. तुझ्या पोटात आमचं बाळ वाढतं आहे म्हणून मी तुला सोडलं आहे, नाहीतर इथेच गळा दाबून मारून टाकलं असतं, तो तिचा गळा पकडत म्हणाला. त्याने तिला आत्तापर्यंत जिवंत ठेवलं होतं ते फक्त त्याच्या बाळासाठी, नाहीतर ती नेहमी त्याच्या विरोधातच बोलत होती. तिला कुठेतरी आशा होती की तो सुधारेल, पण नाही. त्याची माणसा त्याला कधी सुधरूच देणार नव्हती. इथून पुढे आम्हाला अक्कल शिकवायला यायचं नाही. निघा. त्याने तिचा गळा सोडला तशी ती तिथून रागातच निघून गेली. आता जे होईल ते त्याच्या कर्माने होईल म्हणून तिने आता फक्त तिने आता त्याचा विषय सोडून दिला. तिला फक्त तिच्या बाळाला सुरक्षित ठेवायचं होतं आणि यांच्या अशा चालींपासून लांब ठेवायचं होतं. रात्री पूर्ण तेजपूर शांत झोपलेलं होतं. वीर ड्रिंक भरपूर करून झोपलेला होता. तो या खुशीत होता की तो लवकरच भारद्वाज यांना संपवणार होता. त्याने तशी पूर्ण सेटिंग लावलेली होती. आता फक्त धमक्यांची वाट बघत होता आणि तितक्यात धाडकन दरवाजा आपटल्याचा आवाज आला. कुमुदिनी, get out. अशी तू प्रेग्नेंट असल्यापासून आमच्या काहीच कामाची नाही, तो डोळे न उघडताच म्हणाला. बायकोसुद्धा गरजेपुरताच लागते या. विराजने एक शिवी हासडत वीरच्या कमरेत लाथ घातली तसा तो बेडच्या पलीकडे पडला. उठा उठा, पहाट झाली. तुमच्या बेडरूममध्ये दुश्मन आले. भार्गवने त्याची कॉलर पकडून त्याला उठवलं. वीरची सगळी झोप क्षणात गायब झाली आणि समोर विराज भार्गवला बघून त्याची सटकली. त्याने भार्गवला मारण्यासाठी हात उचलला. भार्गवने तसाच तो हात पकडून त्याच्या पोटात जोरदार लाथ मारली. वीर काही कमी नव्हता. तो परत उठला तसं विराजने त्याच्या ठोसा ठेवून दिला. वीरला दोघं बापलेकांनी मिळून धुतलं. नंतर विराजने बसून घेतलं, पण भार्गवने त्याच्यावर चांगला हात साफ करून घेतला. त्या हाणामारीचा, वस्तू तुटाफुटीचा आवाज जसा बाहेर गेला तशा मासा आणि कुमुदिनी कुमुदिनी उठून पळतच त्यांच्या रूममध्ये आल्या. समोरचा नजारा बघून दोघींनीही तोंडावर हात ठेवला. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या भागात.